निमगुळ गावाजवळ बस व ट्रकचा भीषण अपघात, दोन चालक गंभीर, 8 प्रवासी जखमी. गुजरात राज्यातील दोंडाईचा अंकलेश्वर बसचा अपघात, रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहतूक ठप्प. दोंडाईचा शिंदखेडा रस्त्यावरील निमगुळ गावाजवळ बस आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. या अपघातात बस चालक व ट्रक चालक गंभीररित्या जखमी झालेत. त्यांना दोंडाईचा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. गुजरात राज्यातील दोंडाईचा अंकलेश्वर बस क्रमांक GJ 18 Z 8409 मधील 8 प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास निमगुळ गावाजवळ बस आणि ट्रकची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने बस आणि ट्रकचा समोरील भाग चक्काचूर झाला असून दोन्ही चालक गंभीर जखमी झाले आहेत. अपघात होताच निमगुळ गावातील नितीन बागल पोलीस पाटलांसह गावकरी मदतीला धावून आले. जेसीबीच्या सहाय्याने ट्रक व बसला बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्याचं काम करण्यात आलंय. अपघात झाला त्या दरम्यान मुसळधार पाऊस सुरू असल्याने मदत कार्याला देखील अडचण निर्माण झाली. या दरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या आहेत. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून वाहतूक सुरळीत करण्याचं काम करीत आहेत. परंतु ग्रामस्थांनी जखमींना तात्काळ रुग्णालयात पोहोचवलं, त्यामुळे अनेकांचे प्राण वाचलेत. जखमींना मिळेल त्या साधनाने दोंडाईचा व जवळील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी प्रवाशांना दाखल करण्यात आलंय.
माझे नाव नितेश सुरेश बागल, पोलीस पाटील निमगुळ. गावात जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा गावातले सगळे तरुण मंडळींनी खूप भरपूर प्रमाणात मदत केली आणि त्यानंतर दोघं वाहक यांना ॲक्सिडेंटमध्ये बरीच दुखापत झालेली आहे, त्यांना काढण्यासाठी सगळ्यांनी मदत केली. त्यानंतर आताही गाड्या बाजूला करण्यासाठी गावातले सगळे तरुण मंडळी खूप मदतीने तयार आहेत.
सदर अपघात हा धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील निमगुळ गावाजवळ भीषण अपघात झाला. या गावाजवळ नेहमी अपघात होत असल्याने या ठिकाणी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
शिंदखेडा तालुक्यातील निमगुळ या गावी आज गुजरात राज्यातील बस व चाळीसगाव येथील आयसरमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना 1 वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेमध्ये बस चालक व आयसर चालक हे दोघे गंभीररित्या जखमी झाल्याची प्राथमिक माहिती नागरिकांकडून मिळाली आहे व काही किरकोळ जखमींना निमगुळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहे. Navapur Express News साठी आतिफ मनियार, सारंगखेडा.